आदरणीय व्यासपीठ आणि या ठिकाणी जमलेले सर्व आघाडीचे स्वाभिमानी सहकारी कार्यकर्ते, वार्ताहर बंधूंनो, मी महाराष्ट्राच्या राजकारणावर, देशाच्या राजकारणावर काय बोलणार नाही. बोलणारी नेते मंडळी आहेत, ते बोलतील. मी फक्त एवढाच एक दिलासा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी उभा आहे. माझा मतदारसंघ खूप लांब खेड्यापाड्यांचा, वाड्या वस्त्यांचा आहे आणि तिकीट जाहीर व्हायला खूप वेळ झाला, त्यामुळं सगळी गावं वाड्या वस्त्या कव्हर करायचं एक आव्हान आहे आणि म्हणून सारखा मी पळतोय. आज दुपारी मी 1:30-2 वाजता आलो इथं आणि म्हणून दौऱ्याला पुढं जाण्यासाठी आपल्या सर्वांची मी परवानगी मागतोय. मित्रांनो, आमच्या मतदारसंघात प्रकाश abitkar नावाचा एक महागद्दार जन्माला आलाय. त्याला थोपवण्यासाठी मला या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक मुखानं पाठिंबा दिलाय आणि निश्चितपणे मी काँग्रेस आहे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, RPIचे सर्व घटक आणि माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व नेते आणि शिवसैनिकांच्या जोरावर ही लढाई मी पूर्वी जाहीर केल्याप्रमाणे मी लढणारच आणि जिंकणारच असा आत्मविश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या सदिच्छा आणि आशीर्वाद घेऊन मी परवानगी मला आहे असं माझं मी गृहीत धरून मी माझ्या मतदारसंघात मी निघतोय. कोल्हापूरकर एकदा ठरवलं की कधीही आपण मागं पडत नाही, हा कोल्हापूरचा बाणा आहे आणि तो याही निवडणुकीमध्ये 10 पैकी 10 जागा जिंकून आपल्याला तमाम महाराष्ट्रात एक आगळं वेगळं असं वैशिष्ट्य या जिल्ह्याचं तयार करायचं आहे. या जिल्ह्याचे अनेक प्रश्न आहेत, शहराचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न उद्याच्या काळामध्ये आम्ही सगळे aamdar म्हणून निश्चितपणे सोडवू असा शब्द देतो. या जिल्ह्याची सारी जबाबदारी bantipatil साहेबांच्यावर आहे आणि म्हणून बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या सगळ्या सहकारी उमेदवारांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.
धन्यवाद.